नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MH Update Wala या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या लाभार्थ्या महिलांचे आतापर्यंत पैसे आले नाही किंवा जुलैमध्ये जो हप्ता आलेला नाही तो आता ऑगस्टमध्ये रक्षाबंधनाच्या अगोदर येणार आहे. या संदर्भात पण आपण व्हिडिओ बनवलेला होता, तो आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती बघू शकता. ज्या महिलांचे जुलैमध्ये जे पैसे आले नाहीत आता ते ऑगस्टमध्ये येणार आहे, अशा महिलांना महत्त्वाची सूचना इथं वेबसाईटवर सुद्धा लाईव्ह करण्यात आली आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या लाभार्थ्या महिलांची इथं eKYC complete असेल त्यांनाच हा हप्ता दिला जाणार आहे. या संदर्भातलं हे मोठं अपडेट इथं वेबसाईटवर पण लाईव्ह करण्यात आलेलं आहे आणि जे आदिती तटकरे मॅडम आहे त्यांच्या एक्स हँडलवरती पण ही इन्फॉर्मेशन दिली गेलेली होती. तिथे पण तुम्ही बघू शकता की त्यांनी ठळक शब्दामध्ये सांगितलेलं होतं की ज्या जे पुरुष आढळले होते लाडकी बहीण योजनेमध्ये जे पुरुष आढळले होते 14,000 काहीतरी, त्यांचे अर्ज तर अपात्र झालेच आहेत, पण ज्या महिलांच्या जवळ ज्या कुटुंबामध्ये फोर व्हीलर आहे किंवा ज्या सरकारी योजनेचा लाभ घेत आहे ऑलरेडी पहिल्यापासून, असे भरपूर जे फ्रॉड्स आहेत या योजनेमध्ये झालेले आहेत. त्यामुळे आता इथं eKYC करणे खूप गरजेचं आहे. त्यामुळं इथं वेबसाईटवर सुद्धा माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करू शकता असं एक ऑप्शन आलेलं आहे आणि या योजनेविषयी माहिती सुद्धा इथे खाली दिलेली आहे. आता ह्यावरती क्लिक केल्याच्या नंतर आणखी हे पेज ओपन होत नाहीये, कारण की eKYC जी आणखी सुरू झालेली नाही. पण हा हप्ता येणार आहे जुलै महिन्यातला 6 ते 7 तारखेला, जो की रक्षाबंधनाची भेट हे लाडक्या बहिणींना 1500 रुपये ते 3000 रुपये ते मिळणार आहे. तर हा हप्ता मिळवण्यासाठी त्यांना ही eKYC प्रक्रिया पूर्ण करण्याची गरज आहे, तरच तो हप्ता त्यांना मिळणार आहे. तर हे सर्वात मोठं एक अपडेट आलेलं आहे लाडकी बहिणींना, की कारण की जे 26 लाख जे अर्ज आहे ते अपात्र करण्यात आलेले होते ह्याच कारणामुळे. आता त्यांना सुद्धा दिलासा होईल, जे खरोखर पात्र असतील या योजनेसाठी त्यांना त्यांचे अर्ज पुन्हा मंजूर करण्यात येईल eKYC प्रक्रिया पूर्ण करून. त्यांच्यासाठी एक वरदान ठरणार आहे, कारण की जे खरोखरच या अर्जासाठी पात्र आहे त्या महिलांना आता खरोखरच या अर्जाची जे आहे ते पैसे जे आहे ते मिळणार आहेत. पण जे या अर्जासाठी पात्र नाहीत अशांना इथे वगळण्यात येणार आहे. त्यासाठी ही eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यास इथे सांगितली गेलेली आहे. जसे eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यास सांगितले जाईल तसं आपण एक व्हिडिओ बनवू आणि ती प्रक्रिया तुम्ही मोबाईलवरून करू शकता किंवा जवळच्या CSC केंद्रामध्ये जाऊन सुद्धा करू शकता. जसंही इथे एक नवीन अपडेट येईल तसं आपण लगेच व्हिडिओ तुम्हाला देऊ. तर मित्रांनो, हे होतं एक महत्त्वाचं अपडेट. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आणि अपडेट्स बघण्यासाठी आपल्या MH Update Wala या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथे तुम्हाला खरी आणि स्पष्ट माहिती मिळते. धन्यवाद.